संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक प्रकरणातील आरोपी दीपक काटेला अक्कलकोटच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयाने अटी व शर्थींसह वीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणात आरोपी दीपक काटेला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. कोठडी संपल्यानंतर आज त्याला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी पोलिसांनी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मागितली. न्यायालयाने कोठडी मंजूर केली असतानाच लगेचच आरोपीच्या वकिलाने जामिनासाठी अर्ज केला.
अक्कलकोट येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री कल्याणकर साहेब यांच्या कोर्टासमोर आरोपींना हजर करण्यात आले आणि त्यामध्ये पोलिसांनी पाच दिवसांची पोलीस कस्टडी मागितली होती आणि पोलीस कस्टडीच्या कारणांमध्ये पोलिसांनी चारचाकी वाहन जप्त करावयाचे आहे आणि इतर आरोपी याच्यात साथीदार कोणी सामील आहेत का, सहभागी आहेत का आणि यामध्ये अजून कोण काय कट रचले, कुठे रचले या बाबतीत सविस्तर आम्हाला तपास करावयाचे आहे असे म्हणून पाच दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती. आणि त्यामध्ये आम्ही आरोपीच्या वतीने युक्तिवाद केला की पाच दिवसाची पोलीस कस्टडी आवश्यकता नाही, जो काही पोलीस कस्टडी पूर्वी मेहरबान कोर्टाने दिलेला होता तो पूर्ण झालेला आहे, सफिशियंट टाइम पोलिसांना मिळालेला आहे आणि आमचा सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान कोर्टाने आरोपींना न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आणि त्यानंतर याच मेहरबान कोर्टात आम्ही जामीनचा अर्ज सादर केला आणि सदर जामिनीमध्ये मेहरबान कोर्टास आम्ही विनंती केलो की सदर जामीन अर्ज आम्ही या टर्म्स आणि कंडिशन्स जे आहेत त्यामध्ये मुक्त करण्यात यावे, सदरचा गुन्हा हा जामीनपात्र आहे. मेहरबान कोर्टाने बीएनएस ऍक्ट एकशे अठरा ए कलम रिमांडमध्येच लागू होत नाही अशा पद्धतीचा निष्कर्ष काढलेला आहे. आणखीन त्यामुळे या आरोपीला जेलमध्ये ठेवण्याची काही आवश्यकता नाही असा आम्ही युक्तिवाद केला. आमच्यातर्फे ॲडव्होकेट मी ॲडव्होकेट हेमंत कुमार साका व ॲडव्होकेट एखंडे आणि सरकारी वकील advocate M M Kamble madam यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून या मेहरबान कोर्टाने आरोपीस रक्कम रुपये वीस हजारच्या जात मुचलक्यावर सोडून देण्यात आले.